आरोपींचा सत्कार तुम्ही केला होता, त्यामुळे या संपूर्ण गुंडगर्दीला तुम्ही खतपाणी घालतायत असं म्हणतो.
बावनकुळे साहेबांबरोबर काल परवा एक कुठला तरी फोटो निघाला होता. तो फोटो कोणाचा आहे? तो फोटो एका ड्रग माफियाचा आहे असं आम्हाला कळतंय. आता त्याच्यामध्ये जो ते बावनकुळे साहेब आहेत ते जबाबदार आहेत का असं मी म्हणणार नाही. बरेच लोक आमच्याबरोबर येतात, फुलाचा गुच्छ घेऊन येतात, आमच्याबरोबर फुलं गुच्छ घेतात आणि तो फोटो काढतात. आता हा जो अमित आहे त्याच्याबरोबर मी कधी फोटो काढला असेल? युवा संघर्ष यात्रेमध्ये मध्ये आधी तो तिथं आला असेल तेव्हा त्यांनी काढला होता. युवांचे, शेतकऱ्यांचे, कष्टकऱ्यांचे मुद्दे घेऊन आम्ही तिथं लढत होतो आणि मग त्यावेळेस त्यांनी तिथं फोटो आमच्याबरोबर काढला असेल. आणि तोच फोटो जर तुम्ही म्हणत असाल की पडळकरांच्या गाडीवर दगड टाकला म्हणून आम्ही त्याचा सत्कार, पडळकर काय एवढे मोठे नाहीत, त्यांचा काही सत्कार, त्यांच्यावर कोणी कारवाई केली नाही, दगड फेकला म्हणून आम्ही सत्कार करण्या एवढे ते काय मोठे नाहीत. आणि आम्ही कधी गुंडागर्दीला तिथं सहकार्य आणि पाठिंबा दिलेला नाही. पडळकरांना एवढंच मला विचारायचं आहे, तुम्ही धनगर समाजाचं प्रतिनिधित्व तिथं करता. आता राजे होळकरांच्या नावाने गरीब धनगर समाजाच्या मुला मुलींसाठी स्कॉलरशिपची योजना जी सरकारने सावे साहेबांनी तिथं सुरू केली, त्याच्यामध्ये जो भ्रष्टाचार होतोय त्याच्याबद्दल तुम्ही कधी बोलणार आहात का? तुमचेच मित्र परिवारातले लोक, तुमच्याच सत्तेतले लोक आज तिथं भ्रष्टाचार करतायत. 100 धनगर समाजाच्या मुला मुलींचं नाव दाखवलं जातं, 20च मुलं मुली तिथं असतात, 80च्या नावावर तिथं पैसे खाल्ले जातात आणि 1000 कोटी जे धनगर समाजाला विविध योजनेच्या मदतीने तिथे दिले जाणार होते, कारण का सरकार तर आरक्षण धनगर समाजाला देऊ शकत नाही. तुम्हीच घसा कोरडा होईस्तोवर त्या ठिकाणी बोलला होता, ते 1000 कोटी रुपये गेले कुठं, खरंच दिले का नाही, हे कुठेतरी तिथं बोलण्याची जरूरत आहे. त्यामुळे तुम्ही ज्यांचं प्रतिनिधित्व करता त्यांनाच न्याय त्या ठिकाणी देऊ शकत नाही. जेव्हा तुम्ही विरोधात असता तेव्हा धनगर आरक्षणासाठी संघर्ष करता, जेव्हा तुम्ही सत्तेत असता तेव्हा गपचूप त्या ठिकाणी तुम्ही बसता. त्यामुळे कुठंतरी तुमची खोकली भूमिका आहे. फक्त तुमचे नेते जे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत त्यांना खुश करायचं आणि खुश करून पद घ्यायचं एवढंच मात्र तुमच्या ध्यानात आहात. त्यामुळे तुम्ही कितीही रणनीती केली, किती हुशारपणा केला तरी आम्हाला तुम्ही त्या ठिकाणी पकडू शकत नाही, कारण आम्ही कुठेही चूक त्या ठिकाणी केलेली नाही.